आहे आहे मॅडम, बसा.
चॅनेल ई मार्ट आहे काय?
एस जी एज्युकेशन दीपाली चॅनल आहे माझं व्हिडिओचं.
त्यात काय घेतले?
सगळे व्हिडिओ टाकते मुलांच्या उपयोगी, सगळे शैक्षणिक व्हिडिओ सगळे. परवा ते व्हिडिओ निर्मिती स्पर्धा झाली शासनाच्या जिल्हा परिषदकडून, त्यात पण प्रथम क्रमांक आलेला आहे मराठी इंग्रजी विषयामध्ये. मी एक तक्ता
जरा थोडंसं मोठ्यानं सांगा.
जरासं मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
हां ठीक आहे. ह्यातलं साहित्य जे आहे त्यामध्ये पहिलं साहित्य मी याच्याबद्दल माहिती सांगते की तक्ता एक क्रिया अनेक. हे तक्ता एक आहे हा. यामध्ये एक ते शंभर संख्यांचा संबोध आहे आणि मराठी संख्येवर जास्त भर दिलेला आहे. इंग्रजी संख्या वाचले तर मुलं फास्ट करतात, लगेच त्यांना समजतं. ट्वेंटी सिक्स लगेच कळतं, पण सव्वीस किंवा ट्वेंटी नाईन म्हटलं की एकोणतीस लवकर लक्ष देत नाही. मग एकोण याचा संबंध सांगण्यासाठी मुलांना एकोण हे कळत नाही. एकोण तीस म्हटलं की तीनवरच नऊ लिहितात बऱ्याच वेळा, किंवा एकोणऐंशी म्हटलं तर काय करतात ना, आठवरच नऊ, ऐंशी म्हटलं की आठवरच नऊ. मग त्यासाठी काय केलेलं आहे, एकोण हा संबंध समजण्यासाठी तीस तीस एकोणचा अर्थ काय तर एक उणे एक वजा करायचा, मग एकोण हा संबंध क्लिअर होतोय. मग एक वजा केला तर एकोणतीस. हे सांगण्यासाठी असे ब बनवलेलं आहे एकोण ही संकल्पना समजण्यासाठी. तसंच त्यानंतर स्थानिक किंमत कळण्यासाठी सहाची स्थानिक किंमत किती, साठ, सातची किती, सत्तर, हे स्थानिक किंमत दाखवण्यासाठी वापरलेलं आहे. त्यानंतर इथं त्यांना काय केलेलं आहे, एक ट्रिक दिलेली आहे मुलांना प्रत्येक लाईननुसार. तर राची लाईन, वीसची लाईन, तीसची लाईन, चाळीस, वन अशी लाईन्स दिलेले आहेत. हे कशासाठी तर मराठीचं त्यांना संख्याचं ज्ञान चांगलं व्हावं, संख्याज्ञान त्यांना समजावं. आणि जे मी साहित्य केले हे सगळं कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि जे टाकाऊ वस्तू किंवा जे नको आहे ते चार्ट वगैरे असतं त्याचा उपयोग करून हे केलेलं आहे, कट करून केलेले आहे. आणि मी नेहमी वर्गात वापरते. आणि असं चार्ट मुलांच्याकडे दप्तरात आहे, प्रत्येक मुलग्याकडे आहे चार्ट असं, म्हणजे छोट्या छोट्या पुट्ट्यावरती, नऊ संपलेल्या वहीच्या पुट्ट्यावरती वगैरे बनवलेले आहेत चार्ट. मग आता हे पण ए वन ना वनची लाईन कुठली आहे तर पाचची लाईन, वनची लाईन, तर वनची लाईनला कितीची किती नंबर आहे हा एकावन्न. असं संबोध क्लिअर करण्यासाठी हे केलेलं आहे. मग हे ज्या त्या लाईनला मुलं मग खेळतात ते. आता हे नव्वद, नव्वदची लाईन, मग चव्वेचाळीस, चाळीसची लाईन कुठे आहे, चव्वेचाळीस, असं यामध्ये हे घेतलेलं आहे.
सगळ्यांनी लहान गटासाठी केले, आठ नऊ दहासाठी काय दिसत नाही.
असं हे मराठी
हां,
माध्यमिक गट हे प्राथमिक
संख्या
आठवी
प्राथमिक
प्राथमिक
आठवी जोडली आहेच काय आता?
आठवी जोडलेच.
होय.
एक ते सं शंभर संख्यांचा संबोध चांगला क्लिअर होतो मुलांचा आणि मराठी संख्येचं ज्ञान त्यांना होते.
आठवीपर्यंतच हो.
मराठी संख्येमध्ये आपण पटकन बोलून जातो किंवा सांगतो तेव्हा मुलांना अजिबात हे लक्षात येत नाहीत संख्या. त्यामध्ये तर इथं जास्त गोंधळ होतो एकोणनव्वद ह्याच लाईनला जास्त गोंधळ होतो मुलांचा. त्यामुळे ही संबोध त्यांना क्लिअर केलेला आहे. तर दशक स्थानिक किंमत. तसंच त्यासोबत आता इथे काय केलं आहे बघा की कुठल्याही असे तिरकस संख्यांची बेरीज केली तर सेम येते. ह्या दोघांची जी तेवढीच ती कुठेही ठेवा तुम्ही, ह्या दोघांची जी बेरीज आहे तीच ह्या दोघांची. म्हणजे आता इथे चार पाच नऊ आणि चार पाच नव्याण्णव, इथं पण नव्याण्णवच येणार, असं इथं ठेवा, इथं पण तेच. मग बेरीज करायला मुलांना जर संख्या दिली आपण या दोनमध्ये तर त्यांना लगेच लक्षात येते की बाबा समान संख्यांची बेरीज, समान संख्या घेतली की अशी बेरीज होते. हे संख्या बेरीज झाली. तर ह्यामध्ये एक ते शंभर संख्येवर आधारित प्रश्न असा घटक जो स्कॉलरशिपला आहे पाचवी आठवीला, त्यामध्ये भरपूर प्रश्न येतात. मग एका चार्टमध्ये भरपूर प्रश्न, भरपूर म्हणजे जवळजवळ पन्नास एक प्रश्न असतील ते क्लिअर होतात. त्यामध्ये काय केलेलं आहे, हे सगळ्या मी थोडक्यात इथं फक्त लिहिलेलं आहे, भरपूर सगळ्यांचे काही चिन्ह किंवा हे लिहू शकत नव्हते या चार्टवरती. मी थोडक्यात लिहिले, बेरीज करता येते, वजाबाकी करता येते, भागाकार करता येतो, गुणाकार, वर्गसंख्या, चढता उतरता क्रम.
गुणाकार जरा कसा करता येईल?
गुणाकारात आता पाच आणि सहाचा गुणाकार पाच सक तीस. आपण जर पाच सक तीस पा पाडेपाठ आपण केले किंवा पाडे जर पाठ नसतील तर पण पाच पाचचे पाच पाच वेळा बेरीज केली,
बेरीज बेरजेसारखी काय आयडिया आहे का ह्याच्यात गुणाकाराला?
संख्या घ्यायची आणि त्यांची बेरीज करायची. ह्यातल्या संख्या कोणत्याही निवडा, चार्ट समोर ठेवा, कोणत्याही दोन संख्या घ्या, त्यांची बेरीज करा आणि त्यामध्ये ते कार्ड ठेवायचं. हां
बेरजेसारखी म्हणजे तुम्ही आता बोललात ही बेरीज आणि ही बेरीज, तसं गुणाकाराची काय सिस्टीम करून ठेवल्या काय आहे का कुठं सापडली काय?
हां गुणाकाराची अशी नाही अजून केली, त्याचा शोध घ्यायला लागला. पण गुणाकार ह्या चार्टमध्ये करता येईल. पेक्षा लहान पेक्षा मोठ्यातल्या संख्या कुठल्या आहेत, पेक्षा लहान म्हणजे दोन संख्या घेतल्या त्यातली लहान कुठली, मोठी कुठली, समान कुठल्या संख्या आहेत. पाडे आता आपण ह्याच्यावरती काय करतो, बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, असं चार्ट जर आपण लावला किंवा यातले शोधायला लावले, तुकडे टाकतोय आम्ही मुलांसमोर. आता वर्गात काय करतोय, मी चार्ट ठेवतोय समोर, दो दोघा किंवा चौघांच्या गटामध्ये काम दिलेलं असते, मुलं हे काम करते एकदम छान पद्धतीनं करतात. आणि मग त्यांना सांगितलं पाडे बनवा, पाडे बनवतात, बेरीज करा, ह्यातल्या दोन संख्या घ्या, गटामध्ये चर्चा करून सोडवा.